नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पायांची जळजळ असेल, तळपायांची आग होत असेल किंवा मग तुम्हाला वाताचा कुठला प्रकार असेल तर त्यासाठी तुम्ही या छोट्याशा घरगुती उपायाचा वापर करून बघा. त्यानंतर तुमचं पायाचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झालं तर वेगवेगळे आजार होण्यापासून, म्हणजेच बघा गुडघ्याचे आजार असेल किंवा मग पाय दुखत असेल एखादा, ते सगळ्या गोष्टी इथून आपल्या बऱ्या होणार आहेत एका छोट्याशा उपायाने. तर नक्की हा उपाय करून बघा. टाचदुखी असेल, फाटलेल्या टाचा असतील, वात असेल, जळवात, कुठल्याही प्रकारचे तळपायाचे आजार असतील आणि पायाचे पूर्णपणे आजार याने बरे होतील. गरम पाणी घ्यायचे दोन लिटर, म्हणजे कोमट पाणी ज्यामध्ये पाय ठेवू शकू शकू आपण. दोन चमचे मीठ टाकायचे, एक कापराची वडी यामध्ये टाकायची आणि थोडेसे दगडं टाकायचे यामध्ये आपल्याला. तर ते दगड जे आहे ना ते आपल्याला काय करायचे, मध्यम आकाराचे घ्यायचे आहेत. तर ही अशी खडी असते बघा, तर ही खडी आपण इथे वापरणार आहोत. तर ही अशा प्रकारचे छोटे खडे तुम्हाला छोटे मिळतील किंवा मोठे मिळतील थोडे, काही हरकत नाही. किंवा एकदमच छोटी दगडी रेती असते ती पण यामध्ये टाकली तुम्ही, स्वच्छ धुवून वगैरे घ्या अगोदर त्याला आणि नंतर टाका. आता हे खडे पण मी स्वच्छ धुवून वाळवलेले आहे, त्यामुळे यावरती डर्ट नाही आहे, कारण या पाण्यातच आपण कापूर आणि मीठ टाकलंय पाण्याला निर्जंतुक करण्यासाठी. तर हे खडे अगदीच मळकट असायला नको किंवा यावर धूळ असायला नको, जेणेकरून पाणी देखील खराब होईल असं काही नको आहे आपल्याला. पायाला निर्जंतुक तर हे करतच, पण जेव्हा कापराचा इफेक्ट गरम पाण्याद्वारे आपल्या पायांवर होतो तेव्हा पायांना देखील आराम मिळतो. दगडांवर आपण थोडं चालल्यासारखं करायचं या पाण्यामध्ये. पाणी थंड होईपर्यंत पाच ते दहा मिनिट ही प्रोसिजर चालू ठेवायची. पायात पाय आपले पाण्यातून बाहेर काढायचे नाही आहेत, अशा प्रकारे पाण्यात चालत राहायचं. पायाचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्यासाठी या दगडाचा उपयोग तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खूप जास्त अनुभव येईल. तुम्ही हा उपाय रोज कराल आणि नंतर तुम्हाला तळपायाची आग होणे किंवा स्किनच्या आतून टोचल्यासारखं होणे, खाजल्यासारखं होणे, खूप जास्त तळपायाला वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात त्या सगळ्या दूर होतात. गुडघेदुखी थांबेल, रक्तप्रवाह चांगला होईल. उपाय आवडला असेल तर एकदा करून बघा, खुमा तुम्हालाही फायदा होईल जसा मला फायदा झाला आहे. चला मग पुढची टीप आपण बघूया. जेव्हा आपल्याला घर घरच्या घरी गळ्यातलं गाठायचं असतं मंगळसूत्र किंवा मग गंठण, तर त्यावेळी आपण काय करतो की सुई आणि दोरा त्यासोबतच मणीसुद्धा विकत आणतो. पण आपल्याला वाटतं हे काम खूप जास्त कठीण आहे म्हणून खूप वेळा तर आपण बाहेरून वगैरे हे ओवून घेतो. पण तसं न करता जर हे घरच्या घरी ओवायला गेलं तर तितकंच अवघड हे नाही आहे जेवढं आपल्याला वाटतं. कारण की इथे बघा, आपल्याला जर सुईमध्ये दोरा जात नसेल तर आपण काय विचार करतो की चार पदरी दोरा आपल्याला सुईमध्ये जात नाही आणि त्यामुळेच आपण हे बाहेरून विकत ओवून घेतलेलं जास्त चांगलं म्हणून आपण त्याला पैसे देतो. अगदी ऐंशी रुपये शंभर रुपये अशा प्रकारे याला गाठायला घेतात आणि मग शंभर रुपये देऊन आपण ते गाठून घेतो. पाच मिनिटाच्या वेळेमध्ये आपल्याला हा हे गाठून मिळतं बाहेर, पण तेवढाच टाईम खरंच घरी दिला तर तेवढ्याच वेळेमध्ये आपण सुद्धा स्वतः याला छान पद्धतीने गाठू शकतो. कसं गाठायचं हे मंगळसूत्र ते बघूया. यासाठी आपल्याला सुई लागणार आहे, एकदम छोटी अशी सुई मिळते ज्याच्यामधून आपण मंगळसूत्र किंवा ओवू शकतो. अशी सुई एकदम हातशिलाईच्या सुईपेक्षा छोटी असते ती ती सुई घ्यायची आहे. पण हे जे मोठे दोरे असतात ते चार पदरी ओवायचे कसे, तर त्यासाठी एक छोटी ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे.
इथे आपल्याला काय करायचंय, नेल पेंट घ्यायचंय आणि या पद्धतीने दोनही दोरे एकत्र धरून आपल्याला या दोन्ही थ्रेडला असं थोडंसं नेल पेंट लावायचंय आणि हे दोन्ही एकत्र असे हाताने छान प्रेस करून घ्यायचे आहेत. म्हणजे असं छान तयार होतो एकच थ्रेड तयार झाल्यासारखा. आणि चपटा हा थ्रेड करून घ्यायचा, कारण की नेल पेंटमुळे जसं हवं तसं त्याला सेट करता येतं हवा त्या आकारामध्ये. आणि नंतर ह्याला आपण सुईमध्ये असं ओवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने दुहेरी दोरा तर सहज ओवला जातो. मग या दुहेरी दोऱ्याला चार पदरी करायला काहीच आपल्याला अवघड नाहीये, कारण हे नंतर अशा पद्धतीने ओढून घेतला तर तो पुन्हा एकदा आपल्याला परत पाठीमागे नेता येतो. आणि हा झाला चार पदरी दोरा, ज्यामध्ये सुई आहे आणि या सुईमधून आपण इझिली भरपूर छान पद्धतीने गंठण गाठू शकतो, गळ्यातलं मंगळसूत्र गाठू शकतो. याला इथे गाठ बांधायची, चार पदरी दोरा असा करून घेतला की, आणि नंतर त्यामध्ये ओवायला सुरुवात करायची. किंवा सुरुवातीला फिरकी वगैरे घालायची असेल तिथे तुम्ही आता फिरकी घालू शकता. या प्रकारे मोठी गाठ द्यायची चांगली, दोन तीन गाठी किंवा चार पाच गाठी द्यायच्या, फिरकी ओवायची. आणि त्यानंतर मग तुम्हाला मणी असतात तर ते मणी मणी पण ओवता येतात. तर ते कशा पद्धतीने किंवा कशा डिझाईनमध्ये ओवायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे, कारण आपण एक पिवळा आणि एक लाल काळा मणी अशा प्रकारे पण ओवू शकतो किंवा मग पूर्ण काळं पण ओवू शकतो. आता ते डिझाईन तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. आज मी माझ्या पद्धतीने इथे डिझाईन केलेली आहे, तर इथे बघू शकता. या प्रकारे मी इथे गळ्यातलं माझं गाठून घेतेय, म्हणजेच याला अशा प्रकारे ओवून घेतेय. आणि इथे देखील आपली पैशांची बचत होते जर घरच्या घरी महिलांनी अशा प्रकारे गळ्यातलं गाठलं तर, कारण याला सुद्धा पाच मिनिटाच्या मेहनतीसाठी आपण शंभर रुपये इझिली देतो, तर ते पैसे देखील आपण इझिली वाचवू शकतो. आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून पैशांची बचत करता आली तर नक्कीच भरपूर पैशांची बचत होऊ शकते. तर ही छो छोटी अशी आयडिया होती तुमच्यासोबत शेअर केली. जर तुम्हालाही वाटत असेल घरच्या घरी अशा प्रकारे गंठण गाठावं तर नक्की तुम्ही सुद्धा या पद्धतीने गाठा. आणि चार पदरी दो-, दोरा कसा ओवायचा ते मी तुम्हाला आत्ताच दाखवले, त्या पद्धतीने ओवून घ्या. पुढची टीप बघतोय, जुन्या पेटीकोटचा पुनर्वापर कसा करायचा. आणि एका प्लास्टिक बाटलीची पण ट्रिक आहे, ती पण बघा.
तर हा व्हिडिओ युजफुल आहे खूपच. या यासुद्धा टिपमध्ये पैशांची बचतच होणार आहे, त्यामुळे मनी सेविंगच्या दोनही टिप्स तुम्हाला नक्की आवडतील. एकदा बघा पूर्ण व्हिडिओ, आवडला तर शेअरही करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवरही क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओज इझिली तुम्ही बघू शकाल. अशा पद्धतीने मी पेटीकोट इथे कट करून घेतलाय, फाटलेला पोर्शन साईडला काढला आणि या प्रकारचा पेटीकोट इथे रिमेनिंग जो पोर्शन होता तो इथे आहे. तर याचा सेंटर काढून देखील आपण हा टूल बनवू शकतो, पण आपण काय करायचं आहे की हा फॅब्रिक दुहेरी करायचा आहे. जरी पेटीकोट असला तरी फॅब्रिक पटकन फाटत नाही, कुठेतरी एका शिलाईवरती हा फाटलेला असतो किंवा उसवलेला असतो, म्हणून आपण त्याचा यूज करत नाही. पण जर तुम्हाला त्याचं उरलेलं फॅब्रिक या पद्धतीने यूज करावंसं वाटलं तर नक्की करा, कारण मी आज आयडिया एवढी छान शेअर केली तुमच्यासोबत की याचा वापर तुम्हाला खूप छान करता येईल. हा जो टूल आहे हा टूल खूप छान इझिली तयार होतो आणि स्ट्रॉंगही खूप होतो. याने काम करताना काहीच आपल्याला वाटत नाही म्हणजे की हा टूल घरी बनवला आहे वगैरे. याने खूप छान अशी cleaning पण होते. आणि बनवायचा कसा ते दाखवतीये. आपल्याला काय करायचं आहे, प्लास्टिकचं जे बाटलीचं टोपणाकडचा पोर्शन होता तो मी कट केला थोडासा आणि तेवढाच वापरलाय. दुहेरी केला फॅब्रिक आणि त्याला असं सेंटर त्याचा काढून आतमधून प्लास्टिकची batli लावली, त्याचा टोपणाचा भाग वरतून केला आणि त्यावरती जे काही कपडा होता म्हणजे आपल्या ह्या पेटीकोटचा, त्यामुळे काय झालंय की काठी यामध्ये बसवताना एवढी टाईट बसली की ती आता निघणार नाही, कितीही ओढली तरी निघत नाहीये. बसतानाच ती एवढी छान बसलेली आहे. त्यालासुद्धा असं फिरवल्यानंतर जसं आपण बाटलीचं टोपण बसवतो ना तसं ते बसलं व्यवस्थित त्यामध्ये बाटलीमध्ये काठी. या पद्धतीने आपण देखील आपल्या बाटलीला ही काठी अशी ॲडजस्ट करून व्यवस्थित लावू शकतो, जेणेकरून आपल्याला फार जास्त मेहनत न करता हा मॉप तयार होतो घरच्या घरी. तयार झालेल्या मॉपने घरामध्ये आपल्याला भरपूर छान पद्धतीने cleaning करता येते फरशीची. आणि ही जर cleaning एकदा छान झाली तर नंतर आपल्याला वारंवार फरशी साफ करायची गरज लागत नाही, कारण याने हा जो कपडा आहे या कपड्याने फरशी एवढी छान निघते की विचारूच नका. तुम्ही एकदा ब बनवून बघा याचा इफेक्ट कसा वाटतोय, म्हणजे यूज करायला पण किती सोपं आहे, कारण कपडा जो असतो याचा तो छान असतो, मस्त असा कॉटन कॉटनमध्ये. आणि कपडे आपले जे असतात ते चांगल्या क्वालिटीचे असतात, त्यामुळे त्याचा शेवटपर्यंत यूज झाला पाहिजे. अगदी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहे. मस्त मॉप तयार झाला आहे. याऐवजी टी शर्ट देखील वापरू शकता तुम्ही, पण ते पण खराब असेल तर त्याचा पुन्हा वापर करा किंवा कुठेतरी होल झाले असतील, फाटलं असेल, नक्की एकदा वापर करून मग या फॅब्रिकला फेकून देऊ शकता, जेणेकरून याचा पुनर्वापर होतो, reuse होतो. टाकाऊपासून एक टिकाऊ वस्तू तयार पण होते.
आता इथं मग पाणी घेतलं आहे आणि जर फरशीसुद्धा छान निर्जंतुकच करायची असेल तर यामध्ये दोन कापराच्या वड्या टाकायच्या, मग डेटॉल टाकायचं आणि फरशी एकदा छान या कापडाने पुसून घ्यायची. बघा तुम्ही फरशीचा एकदम सुगंधी वास तर येईलच, पण तुमच्या घरात किडे मुंग्या वगैरे होत असतील तर ते देखील होणार नाहीत, कारण की यामध्ये कापूर आपण टाकलेला आहे. कापरामुळे घरामध्ये किडे मुंग्या येणं बंद होतं. कापराचा सुगंधी वास घरात पसरल्यामुळे आपल्यालासुद्धा खूप जास्त हॅपी वाटतं आणि फ्रेशही वाटतं. यामध्ये खायचा सोडा पण थोडासा टाकायचा. जर डल झालेली फरशी असेल त्यावरची धूळ तुम्हाला वाटत असेल की भरपूर दिसत आहे आणि cleaning जास्त चांगली झाली पाहिजे, डीप cleaning, तर व्यवस्थित तुम्ही यामध्ये तीनही वस्तू टाका आणि त्यानंतर फरशी पुसून घ्या या घ घरगुती बनवलेल्या मॉपने. हा होममेड मॉप तुम्हाला आवडला की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जरासा जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं की समोर घंटी आहे त्यावरही क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओ तुम्ही इझिली बघू शकाल. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून हा पाहिला जातोय ते मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलेला आहे ते, आणि ते वाचल्यानंतर मलाही खूप जास्त आनंद होतो. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. सगळ्यात महत्त्वाचं, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.